नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहताय की आता महाराष्ट्र राज्यात 29 महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेची सुद्धा सार्वत्रिक निवडणूक घोषित झालेली आहे. आता बघायला गेलं तर पूर्वी एक प्रभाग निवडणूक असायची, परंतु आता 4 प्रभागाचा एक प्रभाग झालेला आहे, ज्यामुळे 4 उमेदवार हे एक अशा पद्धतीची ही निवडणूक आहे. प्रभाग क्रमांक 1च्या ब मध्ये प्रभाग आहे, त्याच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी ज्या आहेत त्या चांदनी विजय चौगुले या तिकडे अधिकृत उमेदवार म्हणून आहेत. ताई नमस्कार, प्रबोधन दिशामध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल की आता तुम्हाला शिवसेनेने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि तिकडच्या लोकांच्या समस्या आपण बघतो की एक तो परिसर आहे तो स्लम परिसर म्हणायला हरकत नाही, कारण तिथे टोलेजिंग इमारतीच नाही. जसा ठाणे बेलापूर रोडचा जर पश्चिमचा भाग बघितला तर सगळ्या ह्या सदन इमारती आहेत, सिडकोने तयार केलेला आहे. दुसरा जो भाग आहे तो MIDCच्या माध्यमातून तिकडे झोपडपट्टी वसलेली आहे. आता झोपडपट्टी म्हणणं योग्य नाही, कारण तिकडे सुद्धा सुशिक्षित उच्च शिक्षित सुद्धा आहेत. काय सांगाल की तुम्हाला दिलेली उमेदवारी आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवणार आहात?
बघा, मी आता गेले महिनाभर झालं फिरते, मला फार टाइम भेटला सगळे प्रभाग जाणून घेण्यासाठी. मी गेले काही दिवस झाले मी पूर्ण माझा प्रभाग फिरत आहे. म्हणजे प्रभागातल्या मी प्रत्येकाला मत जाणून घेतलंय, लेडीजने प्रत्येकाने आपापले मतं दिलेले आहेत, कोणाला काय हवंय काय नाही. कसे मी आजही बोलेन की नळ, गटार, रस्ते हे प्रत्येक नगरसेवकाचे 12 महिन्याची कामं आहेत. ही कामं आम्हाला दर दिवशी करायचीच आहेत. पण सध्याच्या स्थितीला तिथली परिस्थिती बघितली तर लोकांना खरंच गटार, नळ म्हणजे पाणी या गोष्टींची फार गरजेचं आहे. तिकडे त्या साईडला MIDCचं पाणी त्रास होतो, कधी स्मेल येतो, कधी आळ्या येतात. तर त्याच्यावर आम्ही काय करू शकतो या गोष्टीवरती आमचा प्रयत्न चालू आहे. माझ्या मते तिथं जर मोरबे डॅमचं धरणाचं पाणी आपण या साईडला चालू केलं, महानगरपालिकेचं पाणी, तर खूप साऱ्या लोकांच्या समस्या सुटून जातील. त्याच्यासाठी रामनगरमध्ये टाकीही बांधली गेलेली आहे. थोड्या दिवसात तिथेही नवी मुंबई महानगर नगरचं पाणी चालू होऊन जाईल. त्याचप्रमाणे रामनगरमध्ये हॉस्पिटलचंही काम झालेलं आहे. लवकरात लवकर इलेक्शन संपल्यानंतर ते हॉस्पिटलही चालू होऊन जाईल. रामनगरमध्ये आपल्या पालिकेचं हॉस्पिटल 40 बेडचं हॉस्पिटल आहे, तेही चालू होऊन जाईल. पण 40 बेड ही फार कमी क्वांटिटी आहे. आणि बघायला गेलं तर तिथं त्या पट्ट्यामध्ये जवळ आसपास हॉस्पिटल नाही आहे.
प्रत्येकाला शिवाजी आणि आपलं सेक्टर 3 मधलं हॉस्पिटल शिवाय ऑप्शनच नाहीये. आणि प्रायव्हेट हॉस्पिटल जरी तुम्ही बोलायला गेले तर दिघा ह्या परिसरमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल नाही, हॉस्पिटल डायरेक्ट सगळे आपले ऐरोलीमध्येच आहेत, जेणेकरून प्रत्येकाला सेक्टर 3 मध्ये त्या गोष्टीसाठी यावं लागतं. तर माझा प्रयत्न पहिले तर असा राहील की तिथे जवळ आसपास आरोग्य केंद्र, जसं मी म्हटलं रामनगरमध्ये हॉस्पिटल झाले 40 बेडचे, आतल्या साईडला कुठे अजून एक ओपन करता आलं तर. त्या साईडला अजून एक प्रश्न आहे की गार्डनच नाहीये पोरांना, उद्यानच नाही आहे. सो तिकडे उद्यान व्हायला पाहिजे आहे. म्हणजे माझ्या मते एल्टनपाडा, विष्णुनगर, पंढरीनगर, विजयनगर ह्या साईडला गार्डन हा प्रकारच नाहीये. तर प्रत्येकाचे म्हणणे, मॅडम आमचे पोरं खेळायला जाणार कुठे? दुपारचं आमची पोरं जर बाहेर खेळत बसली तर लोक चिडतात, झोपायचा टाइम असतो, मग आमच्या पोरांनी जायचं कुठं? तर बघा, माझा अजेंडा असा आहे सध्या की मला ह्या परिसरमध्ये सगळ्यात पहिले आरोग्य केंद्र ओपन करायचं आहे, दुसरं आहे उद्यानं चालू करायचे आहेत, आणि जी मुलं सेक्टरमध्ये शिक्षणासाठी जातात त्या मुलांना तिथेच आसपास कुठेतरी इंग्लिश मिडियम स्कूल कसं ओपन करता येईल, मला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. दुसरा प्रश्न म्हणजे आता आला, दुसरा म्हणजे खूप सारे प्रश्न आहेत तिकडे, पण ते लोकांना दिसत नाही. लोकांच्या हक्काचं घर, लोकांना आपल्या हक्काचं घर कसं भेटेल आपल्या गव्हर्नमेंट मार्फत, मी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देणार आहे की हक्काचं घर झालं तर त्यांना कोणीही येऊन आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतोय, आम्ही असं राहतोय, कोणीही बोलणार नाही. 5 वर्ष आपल्याकडे, 5-6 वर्ष झाले महापालिकेची निवडणुका झालेल्या नाही, त्यामुळे 5-6 वर्षात कुठेही काम झालेलं नाही. यावेळेस आल्यानंतर त्या कामांकडे लक्ष द्यायचं आहे. असे सेक्टर आहेत की जिथे आतमध्ये जायला रस्ते नाही आहेत, तिथे रस्ते कसे होतील ती गोष्ट बघायची आहे. ड्रेनेज लाईन लोकांच्या घरोघरी कशा पोहोचतील, आपण गटार लाईन कसे मोठे करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. पण ह्या आधी मी तुम्हाला जसं म्हटलं आहे की आपल्याला गटार नळ रस्ते हे 12 महिन्याचे काम आहेत, पण सगळ्यात आधी मला त्यांच्या एज्युकेशनकडे लक्ष द्यायचं आहे. राईट, असे खूप सारे मुलं आहेत ज्यांचे एज्युकेशन कंप्लीट झालेले नाही परिस्थितीमुळे, त्यांना मला मदत करायची आहे पुढे येऊन. ते लोक हक्काने मला सांगतायत की ताई तू आमची मदत कर, आम्ही शिक्षणाला तयार आहेत. त्यापरी ते मुलं हेही बोलतायत की आम्ही जॉब जाऊन शिक्षण कंप्लीट करू. कसे पहिले आपल्याकडे नाईट स्कूलचं एक होतं, नाईट स्कूल, नाईट कॉलेज, पण आता ह्या गोष्टी सगळ्या बंद झालेल्या आहेत. कारण की दिवसभर जो मुलगा थकून येणार, काम करणार, तो मुलगा रात्री शिक्षणासाठी बसू शकत नाही.
तो कुठेतरी त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून त्यांचं शिक्षण कसं पूर्ण होईल ह्या गोष्टीकडे लक्ष न द्यायचे. बघा, आई वडिलांचे प्रत्येकाचे स्वप्न असतात, माझा मुलगा हा इंग्लिश मीडियम मध्ये शिकायला पाहिजे, चांगल्या शाळेत जायला पाहिजे. सेक्टर शिवाय कोणाला ऑप्शनच नाहीये ना. दिवा परिसरमध्ये आहे ना, रामनगरमध्ये आहे ना, ईश्वरनगरमध्ये आहे. इंग्लिश मिडियमचे जसे आई वडिलांना वाटतं की माझी मुलं फार छान स्कूलमध्ये जायला पाहिजे, नाव करायला पाहिजे, आणि ह्या गोष्टीसाठी खूप सारे पॅरेंट्स प्रयत्न पण करतात की माझा मुलगा तिथे जाऊन शिकायला पाहिजे. जर ती शाळा मी त्यांच्या एरियामध्ये ओपन केली तर त्यांचा खर्च पण वाचेल सेक्टरमध्ये यायचा, मुलं जवळच्या जवळ शाळेमध्ये पण जातील. मी तिथे चांगले उद्यानही चालू करू शकते, म्हणजे गार्डनही चालू करू शकते, मुलांना खेळण्यासाठी पॉईंट होऊन जातील. काही लोकांना हेही माहिती नाही की बाबा एल्टनपाडा साईडला एक छोटासा निसर्ग आहे, फार छोटासा फॉरेस्टचा आपला निसर्ग आहे. तो पर्यटन स्थळ पण होऊ शकतो फ्युचर जर लोकांनी मनावर घेतलं. आपल्याला बाहेर कुठे जायची गरजही लागणार नाही. हे बघा, प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण झालंय, मी त्यांना शिक्षण दिलं आहे, तर आता जॉबची जिम्मेदारी तुम्ही घ्या म्हणून. पण त्यांना जॉबला कसं काय लावता येईल हेही माझे प्रयत्न चालू आहे. काही आई वडिलांचे स्वप्न आहेत माझे मुलं पालिकेमध्ये जॉबला लागायला पाहिजे. मी त्याकडेही लक्ष केंद्रित करणार आहे की जास्तीत जास्त आपली मुलं पालिकेमध्ये कसे लागू शकतात. हे बघा, प्रत्येक आई वडिलांनी मुलांना शिकवलंय, मुलांचे स्वप्न आहेत, पण काही काही मुलांची स्वप्न हारतात जिथे त्यांना जॉब लागत नाही. तसे काही प्रोसेस असतात जे आई वडिलांनाही माहिती नाही I T कंपन्यांमध्ये लागायचं असेल तर. त्यांना कोणती गोष्ट समजूनच सांगत नाही. त्यांचं असतं की नाही, माझा मुलगा लागायला पाहिजे ताई, मी हक्काने येते म्हणून. हा, मी ते प्रयत्न करणार, माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करणार त्यांना जॉबला.
तर आता तुम्ही जे हे म्हटलं मुलांच्या बाबतीत, तर तो एरिया असा आहे की महानगरपालिकेने दोन अद्ययावत असं मंगल कार्यालय बनवलेलं आहे. एक म्हणजे नेरूळमध्ये आपलं आगरी कोळी आणि इथे मढवी हॉल.
समाजाचं
अशाच पद्धतीने स्लम एरिया दिला. आपण म्हणतो जिथे सर्वसामान्य कुटुंब राहतात आणि लग्न कार्य म्हणलं की लाखोचा तिकडे खर्च येतो.
हो.
तर अशा लोकांसाठी, त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या म्हणजे आपण जसं शिक्षणाचा विषय तुम्ही घेतला तसाच त्यांच्या लग्नाच्या, त्यांना लग्न जर जुळलं तर आपण एक आपला खर्च कमी पण सुंदर असं एक स्वप्न आई वडिलांचं असतं ते पूर्ण असं तुम्ही एक बहुउद्देशीय इमारत किंवा समाज कार्यालय वगैरे बनवण्याचं तुमचं स्वप्न आहे का?
हो, माझं स्वप्न आहे मी बहुउद्देशीय इमारत उभी करणार आहे, कारण की महिलांसाठी ते फार गरजेचं आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी पण ते फार महत्वाचं आहे. बहुउद्देशीय इमारत आहेत, लग्नाचे हॉल आहेत. बघा, तिथे थोडीफार जागा कमी आहे, जागा कशी अवेलेबल होणार, काय होणार, तो प्रश्न माझा असणार आहे.
त्यामुळे कमी खर्चामध्ये सगळ्यांचं लग्न कसं होईल, म्हणजे तो हॉल फ्रीमध्ये कसा उपलब्ध केला जाईल, मी ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित करणार आहे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे की प्रत्येक आईवडिलांना कुठल्या गोष्टीचं लोड येऊ नये, आपल्या पालिकेमार्फत जे काही महिलांसाठी, गृहिणींसाठी योजना असतील त्या योजना त्यांच्यापर्यंत कसे पोचतील, काय पोचतील ह्याच्याकडेही मला जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. माझ्या मते तर हे पण चाललंय की जर स्विमिंग पूलची आवड सगळ्यांना असते, त्या भागामध्ये तो पॉइंटही नाही. तिथे आजूबाजूला छोटासा क्लब कसा अवेलेबल करून देता येईल मी ते बघेन. आजकाल स्विमिंगमध्ये पोरं फार चॅम्पियन लेवलला गेले, आई वडिलांचं लक्ष केंद्रित झाले. पर्सनली मी स्वतः आई आहे, मला माहिती आहे की पोरांना ऍक्टिव्हिटीमध्ये टाकल्यानंतर पोरं किती आपले ऍक्टिव्ह होतात. तसेच त्यांच्याही स्वप्न आहे की माझ्या पोरांनाही त्या गोष्टी भेटायला पाहिजे आहेत, पण ते कमी दरामध्ये. आम्ही महिन्यातून एकदा पोरांना नेण्यापेक्षा ह्या गोष्टी आम्ही हप्त्यातून 3 वेळा आमच्या मुलांना कसं अवेलेबल करून देऊ, हाही त्यांना प्रश्न पडतो. छोटासा क्लब हाऊस सारखा जर मी तिथं मारला तर आपल्या पोरांना बाहेर जायची गरज लागणार नाही. सो हेही पॉइंट मी घेऊन चाललेली आहे.
आता तिथे लोकसंख्या आणि बाजूलाच दिघा रेल्वे स्टेशन झालेलं आहे. आपण पाहतोय की आपला ठाणे बेलापूर रोड वाहतुकीची वर्दळ वाढलेली असते आणि त्यामुळे काय होतं की लोकांना क्रॉस करणं फार धोकादायक झालं.
हो.
म्हणजे आपण प्रत्येक बघतो, प्रत्येकाला वेळ नसते आणि त्यामुळे तो घाईत असतो की मला ट्रेन मिळाली पाहिजे, मला घरी जायचं आहे, मला स्वयंपाक करायचा, महिलांच्या बाबतीत, पुरुषांच्या बाबतीत.
नाही.
तर तिकडे जो जाण्याचा जो मार्ग आहे तो तुम्ही भुयारी मार्ग वगैरे बनवण्याचे काय
नाही, माझं आहे की स्काय वॉक करायचा, तो रेल्वे स्टेशनला कनेक्टेड होईल, जेणेकरून काय मधोमध नाही करता येणार. रेल्वे स्टेशनला कनेक्टेड होऊन आपलं जो सिडकोचे तिथे जे आहे त्या साईडनी कसं काढता येईल, म्हणजे डायरेक्ट ते लोक ईश्वरनगरच्या एंट्रीला कसं पोहोचतील, म्हणजे त्यांना मुकुंद आणि ते पुढचे काही 2 हॉटेल आहेत तेही लागणार नाही, डायरेक्ट ते आपलं ईश्वरनगरमध्ये ते एंट्री करतील.
म्हणजे ते डायरेक्ट आपलं त्यांच्या
त्या हिशोबाने तोही माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आहे की ते कसं मी करू शकते. आताच्या लेवलला काहींना असं वाटतं की नाही, समाजकारणामध्ये चौगुले साहेबांची मुलगी मे बी नवीन असेल काय असेल, पण माझ्या रक्तामध्ये राजकारण किती आहे, समाजकारण किती आहे, प्रेम किती आहे, आपुलकी किती आहे, हे जे माझे जवळचे लोक आहेत त्यांना व्यवस्थित माहिती आहे. आज मी वडिलांच्या हाताला हात धरून पुढे येण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. बरोबर आहे, त्यांची साथ मला नेहमी असणार आहे, पण त्यांनी जे संस्कार माझ्या भावाला मला दिले की डाऊन टू अर्थ राहून सगळ्यांमध्ये घुळमिळ करून तुम्ही कसं वाढायला पाहिजे आहे, हे त्यांनी आणि माझ्या आईने आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता त्या स्थितीला मला जवळून मी त्या लोकांना बघते, भेटते, सो मला हे माहिती आहे की त्यांच्या गरजा काय आहेत.
आज मी तिथून आजपर्यंत जो कोणी तिथे पोचलेला नाही तिथपर्यंत मी लोकांकडे पोचली गेलेली आहे. लोकांच्या मी घरोघरी गेली आहे, घरोघरी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि जाताना जे रस्ते आहेत तेही मी पाहिलेले आहेत. की अक्षरशः एक 2-3 दिवसापूर्वी पण मी बघितलं की एका गल्लीतून जाताना पूर्ण डॅमेज झालेले आहेत. हे बघा, मी नगरसेवकांना दोष देत नाही आहे कोणाला, कारण की 6 वर्ष आमच्याकडे सत्ताच नव्हती किंवा पालिका आयुक्तांकडे चाललेलं, त्यामुळे कोणालाही कामं करता आलेली नाही आहे. 6 वर्षात जे त्यांना त्यांना पाहिजे असतात ते 6 वर्षात कामं नाही झालेली आहेत. त्यामुळे फोकस आहेत की निवडून आल्यानंतर लवकरात लवकर मला किती कामं करता येईल आणि काय करता नाही येणार या सगळ्या गोष्टींकडे माझं लक्ष आहे. सध्याच्या स्टेजला मी त्यांची छोटी मोठी कामं करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे निवडून आल्यानंतर की सेटल होईल, पण त्याच्यानंतर माझा फर्स्ट पॉइंट त्यांना हक्काची घरं कशी भेटणार आहेत ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष असणार आहे. आपल्याला इलिगल बिल्डिंगच्या द्वारा नाही जायचं. लोकांचं असेल की बाबा इलिगल बिल्डिंगच्या द्वारा वगैरे नाही, गव्हर्नमेंट कडून मला प्रस्ताव आणायचा, गव्हर्नमेंट कडून प्रस्ताव आणून तिथे गार्डन कसं अवेलेबल होईल त्यांना. आता तुम्ही पाहताय प्रत्येक ठिकाणी पार्किंगचा इश्यू पण खूप मोठा इश्यू आहे,
फार मोठा आहे, फार मोठा आहे.
बरोबर आहे. ईश्वरनगरमध्ये पार्किंगला आहेत पण काहींचे ते प्रायव्हेट लँड आहे, त्यामुळे कोणी येऊन त्या गाड्या फोडून चोरी वगैरे करून जातात आणि लोकांकडे ऑप्शनच नाही म्हणून त्यांना तिकडे लावावेच लागतात, गाड्या पार्क करावेच लागतात. त्यामुळे त्याच्यावरती आपण काय करू शकतो हेही माझ्या डोक्यामध्ये चाललेलं आहे. पण मोस्ट ऑफ आहे की गव्हर्नमेंटच्या द्वारा आपण लोकांना कसं मालकी हक्काचे घरे देऊ शकू ह्याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे.
बरं, आता तुम्ही जो प्रचाराला सुरुवात केली त्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही अनेकांशी संपर्कात होता. प्रामुख्याने त्यांच्या मागण्या काय की एक बाबा चला आमच्याकडे एक आमची एक युवती आमच्याकडे येते, एक प्रेमाने येते, तर त्या भावना त्यांनी समस्या ह्या भावनेपोटी तुम्हाला कशा त्यांनी
मी खरं सांगू, मी फन पेजला कधी खेळलेली नाही की समोर येऊन मी दाखवलं नाही की मी ही कामं केली आहेत, मी असं केलं, मी तसं केलं, मी समाजसेविका आहे, मी हे करणार. लोक हक्काने येतात ऑफिसवरती, ताई माझं हे काम नाही झाले, ताई माझं हे काम करून दे. ठीक आहे चल, तो कुठल्याही प्रभागातला असू दे, नवी मुंबईतून तो कुठूनही येऊ दे, मी प्रत्येकाची कामं केलेली आहेत, प्रत्येकाला त्या गोष्टींचं मी सोल्युशन दिलं आहे. बायका आहेत जे बोलतात आम्हाला घरी बसल्या ताई कामं हवी आहेत, तो चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनातून मी तेही कामं केलेली आहेत. त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. बघा, सगळ्यात मोठा प्रश्न असतो प्रत्येक आई वडिलांना शिक्षणाचा. त्यासाठीही मी भरपूर जणांची मदत केली आहे. जी गोष्टी आम्ही तुम्हाला म्हणतो ना, माझा मोठेपणा का कमीपणा मला माहिती नाही, मी ते कधी दाखवलं नाही. बस मला लोकांची मदत करण्याचा वारसा चौगुले साहेबांकडून आणि माझ्या आईंकडून भेटलेला आहे की आपल्याला लोकांची मदत करायची आहे. जो आपल्या दारी येईल तो कधी हात खाली हात गेला नाही पाहिजे. माझी नेहमी नेहमी माझा प्रयत्न हाच राहिला. तो भले कुठल्याही गोष्टीसाठी असू दे, जो कोणी माझ्यापर्यंत आलाय, मला मदतीचा हात मागितला, मी त्याची मदत केलेली आहे.
बरेच जणांना असं वाटतं की अनेक म्हणजे नगरसेवक असतील, ग्राम म्हणजे गावातले सुद्धा असेल, त्यांना आता ह्या गरजा तर आहेत, त्या गरजा तर नेहमी चालूच राहतात, परंतु प्रत्येकाची अपेक्षा असते की जे नगरसेवक निवडून आले असतील त्यांनी फक्त हात केला तर त्यांना एक समाधान मिळेल.
हो हो
इव्हन समाजसेवक असेल किंवा नगरसेवक जरी चालले तरी बाबा ठीक आहे, चालत नाही, गाडीतून जर चालले तर काच खाली करून जरी ते माझ्याकडे कसे आहेत म्हटलं तरी त्यांना एक मनाचं समाधान त्यांना मिळतं.
हो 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 तो बोलला, हा, ही गोष्ट अगदी बरोबर आहे.
तर तुम्हाला त्याचे अनुभव कसे आले आणि तुम्ही तुमचाच विचारलाय, तुम्ही निवडून आल्यानंतर
मी सध्या काय, मी प्रचार रॅलीमध्ये फिरतीये, लोकांच्या डोर टू डोर जाते. मी ज्या भावनाने त्यांच्याशी बोलते, ज्या प्रेमाने ते माझ्याशी बोलताय, मी आजही बोलेन की ही लोकशाही आहे, मला सगळीकडे जाण्याचा अधिकार आहे, कोणालाही सगळीकडे जायचा अधिकार आहे, पण त्याच्यापेक्षा लोकांचं प्रेम मला जास्त भेटतं. ज्या प्रेमाने ते बोलतायत, ज्या प्रेमाने मी त्यांच्याशी बोलते, त्यांनाही आपुलकी निर्माण होते की आपल्या घरातला माणूस येतोय, तो आपल्याशी बोलतोय. आणि ही गोष्ट मी सध्याच्या टाइमला कमवली आहे, ते आहे लोकांचं प्रेम. भले त्यांचा पुढे काही विचार असू द्या, मी प्रेम कमवलं आहे. त्यांना माहिती आहे की आज आपण हाक दिला तर ती नाही जाणार आहे. जसं तुम्ही बोललात की गाडी करून, आज मी रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस माझ्या वॉर्डांमधून निघते, बाहेर पडते, अरे काका तू जेवलास का, काकी तुझं झालं का स्वयंपाक, वॉकला निघाले, त्यांना एक मनामध्ये स्माईल येते, अरे आम्हाला बोलतायत, विचारतायत. स्टार्टिंगच्या फेजला कामं झालेली आहेत. आतल्या साईडला तुम्ही गेले की तुम्हाला कामच भेटणार नाही. तुम्ही जर तुमचा सर्वे केला, प्रत्येक वॉर्डमधून तुम्ही गेलात फिरला, तर तुम्हाला कळेल लोकांचं येईल. आज काही लोक असं म्हणतात, अरे आम्ही चौगुले साहेबांना मतदान देणार, त्या माणसाने आम्हाला नेहमी मदत केली, आम्हाला घर तोटाच्या वेळेस कुठलाही नेता आलेला नाहीये, पण तो माणूस नेहमी आमच्यासाठी तिथे उभा राहिलेला आहे. आणि माझ्या वडिलांनी हेच प्रेम लोकांचं जिंकलेलं आहे. भले लोकांना वाटतं की नाही, असं नाही तसं नाही, पण आम्हाला माहिती आहे त्या कुठल्या ग्राउंड लेवलला जाऊन त्यांनी कामं केलेत आणि त्यानंतर आम्हाला ती कामं कशी करायचे हेही आम्हाला त्यांनी सांगितलं.
दुसरा एक मुद्दा असा आहे की त्याच परिसरामध्ये एक डोंगराळ भाग, म्हणजे पण एक म्हटलं तर महाराष्ट्र हे म्हणजे असे सह्याद्रीचा कडी कपार असं म्हणतो. आज युवकांना ह्यांना सुद्धा असं वाटतं की एक पर्यटन स्थळ असायला पाहिजे, कारण प्रत्येकाला परिस्थितीनुसार बाहेर जाता येत नाही.
बाहेर जाता येत नाही.
तर तुम्ही सुद्धा अगदी यंग आहात, तर तुम्हाला असं वाटतं की तिकडे एक पर्यटन स्थळ बनवावं की जेणेकरून आपण एका दिवसात परत आपण घरी आपल्या येऊ?
मी खरं सांगू, ती आहे फॉरेस्टची एरिया, राईट आहे. आपल्याकडे जो फॉरेस्ट आहे, जर फॉरेस्ट आपल्याला साथ लागली तर आपण तिथं 101% पर्यटन स्थळ करू शकतो. लोक पावसाळ्यामध्ये तिथे येऊ शकतात. इव्हन आताही तो छोटासा परिसर आपण व्यवस्थित केला, भले तो थोडासा स्लम मधून जाण्यासारखा आहे, रस्ते थोडे वाकडे तिकडे आहेत, पण लोक जर तिथं पोचले तो पर्यटन स्थळ एक नंबर होईल मुंबईमधला.
ठीक आहे, ओके
आणि मी जसं लास्ट टाइम पण सांगितलं की आपल्याकडे छोटा तलाव पाळी आहे, पण आपल्याकडे रस्ता नाहीये त्याला जायला, जरी तो करायला गेला तर. पण त्या तळावपाळीला कुठून रस्ता भेटेल, कसा भेटेल, लोकांच्या घराला धक्का न लागता कसं करता येईल, सध्या ह्याच्यावरती माझा विषय केंद्रित आहे, फोकस आहे माझा, कारण की तो प्लस पॉइंट आहे माझ्यासाठी.
फोकस आहे.
जो आपला पट्टा आहे ईश्वरनगर, रामनगर, लोक तिथं फिरायला येऊ शकतात. इल्टनपाड्यातून पण येऊ शकतात. इल्टनपाड्यामध्ये जो परिसर आहे तिथं आपण, मी तुम्हाला म्हटलं, हिल स्टेशन आरामात होईल. रामजीभाई आंबेडकर नगरच्या लास्टच्या टोकाला गेला तर तिथून पुढे आनंदनगर आहे.
येस.
येस, लोक तिथून चालण्याचा प्रयत्न करतात. जर तिथून रस्ता दिला आपल्या पालिकेने, ठाणे महानगरपालिकेला जरी तिथून रस्ता झाला, ट्रॅफिक आपली तिथेच कमी अर्धी होते.
हो, बरोबर.
बरोबर आहे. लोकांना येण्या जाण्याला तो रस्ता येईल. तिथून लोकांना कळवा पण फार जवळ होऊन जाईल, म्हणजे कळवा स्टेशन ऑलमोस्ट जवळ होईल. त्यामुळे खूप सारे प्रकल्प आहेत जे फॉरेस्टमध्ये आपले आहेत बघा. फॉरेस्टवाल्यांशी चर्चा करून कसं त्याच्यावरती मार्ग काढता येईल हेही गोष्ट मी केंद्रित करत आहे. म्हणजे मला डोक्यामध्ये, मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, मी अजेंडा नाही केलेला आहे. मी आज जे तुमच्या समोर बोलते, मी ही प्रभाग फिरलेली आहे. प्रभाग फिरून मला हे लक्षात येते की अरे इथून ही कनेक्टिव्हिटी आहे, मग ही कनेक्टिव्हिटी अशी व्हायला पाहिजे आहे. तर त्याला मार्ग काय निघेल या गोष्टीकडे माझं केंद्रित चाललेलं आहे.
जॉगिंग ट्रॅकच्या बाबतीत सुद्धा ज्येष्ठ नागरिक आहेत आणि कसं असतं की सकाळी प्रत्येकाला वाटतं की थोडंसं एक प्रभात फेरी मारावी, सूर्याची किरणं घ्यावी, परंतु रस्ता नसल्यामुळे ते शक्य होत नाही. तर तुम्ही जॉगिंग ट्रॅकचं सुद्धा काय तुमची संकल्पना आहे का?
ईश्वरनगरमध्ये ते नाही आहे, लोकांना बाहेर यावं लागतं. पण रामनगरमध्ये मी जसं सांगितलं की छोटासा तलाव आहे, मस्त तिथं तो जॉगिंग ट्रॅक आहे, ओपन जिमचं कॉन्सेप्ट आहे तिथे. सो त्यांच्याकरता झालं ते. पण रामजीबाई नगर, विजयनगर, पंढरीनगर, तिथे काही कोल्हापूर चाळी आहेत, विष्णुनगर, इल्टनपाडा, सुभाषनगर, ह्या लोकांना नाही आहे. ह्या लोकांनी मला गेल्याबरोबर सांगितलं, मॅडम आमच्या दोन समस्या आहेत, आम्हाला पहिली तर आहे त्यांचं आम्हाला गार्डन द्या, आम्हाला गार्डन नाही, आम्हाला गार्डन बांधून द्या.
गार्डनचा तिथे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. राहिला विषय शाळेचा, मी तुम्हाला सांगितला, तो पण माझ्या डोक्यामध्ये आहे, ते करता येईल. आता मी बोलता बोलता तुम्हाला सांगितलं रामजीभाई नगरचा एंड आला तर आपला कळवा जॉईन होतो, पण मध्ये थोडा फॉरेस्ट आपला एरिया लागतो, तो कसं कव्हर अप होईल, काय होईल, या गोष्टीकडे पण लक्ष केंद्रित केलेलं आहे. कसं आहे, मी तुमच्या मार्फत बोलणार, ते लोकांपर्यंत जाणार, पण मी लोकांना ह्या गोष्टी ह्याच्यासाठी सांगत नाही की मला अजून माहिती नाही की प्लॅन पास होतील का नाही. जसं म्हटलं तिथं थोडा फॉरेस्टचा एरिया आहे.
नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत नाही, कारण जरी किती जरी केलं तर शेवटी तो आपलाच आहे.
नाही, आपण मी हा, हो, आपलाच पट्टा आहे.
असं म्हटलं ना की सिडको, महानगरपालिका आणि MIDC तीन जरी असले तर कुठेतरी संयुक्तरित्या कामाच्या बाबतीत जर म्हटलं तर एकमेकाला, तर तसं फॉरेस्टची जी आहे ती सुद्धा उद्या कालांतरानंतर जर सुविधा निर्माण करता येत असतील तर त्यासाठी सुद्धा तुमचा तो प्रयत्न असतो.
हो, हे आपलं ते तिन्ही एकत्र येतात. हा, माझा प्रयत्न आहे. मला यादवनगरमध्ये पण पाण्याची टाकी हवी आहे, मला इतरपाड्यामध्ये पण पाण्याची टाकी हवी आहे. सध्याच्या स्टेजला तिथे येतात MIDCचं पाणी, पण पाणी व्यवस्थित येत नाही, लोकांना पाण्याला घेऊन थोडासा प्रॉब्लेम असतो.
आणि आता हा जो प्रॉब्लेम जो पाण्याचा आहे तो मोरबे धरण आपलं हे 24 तास पाणी मिळेल आणि पूर्ण नोव्हेंबरला मिळेल यासाठी ते मोरबे धरण आपण घेतलेलं आहे.
हो,
परंतु काही गोष्टी आहेत की काही भागात ते पाणी अजून पोचलेलंच नाही, म्हणजे तिथे कुठेतरी ते
पोचलेलं नाहीये. हो, तो जो MIDCचा पट्टा तुम्ही बघितला तिथे पोचलेला नाहीये. आणि MIDC मधून मी अजून एक गोष्ट सांगते की आपल्याकडे जे पोरं जॉबलेस आहेत, आजूबाजूला आपले औद्योगिक एरिया आहेत, MIDC area जे आहेत, तिथे मी पोरांना जॉबला लावू शकते जवळच्या जवळ. तो पण प्लस पॉइंट आहे. बायकांचं म्हणणं असतं की आम्हाला घरी बसल्या काम हवं. सो त्यांना घरी बसल्या काय काम करता येईल, काय कसं, त्यांना विचारूनच ह्या गोष्टीचं मला सॉल्व्ह करता येणार आहे. आणि आपल्या गव्हर्नमेंट तर्फे निधी खूप चांगल्या सगळ्यांना भेटतात, या निधी त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवले जाते आणि घरी बसल्या महिला उद्योग कसं करू शकते त्याकडे मी जास्त लक्ष केंद्रित केले. कसे बेरोजगारगिरी नाही आहे, प्रत्येक मुलांचे स्वप्न आहेत. आई वडील बोलतात कुठेही कामाला जा, पण प्रत्येक मुलाचं असतं मला हे काम नाही करायचं, मला ते काम नाही करायचं. तसे त्यांच्या आगेच जाऊन पण आपल्याला काम नाही करायचं. प्रत्येक मुलाची ज्याच्यात आवड असेल त्या क्षेत्रात मी त्याला काम लावण्याचा पूर्ण प्रयत्न करेन, म्हणजे मी त्याला तिथे काम लावणारच, पण मी त्यांना शब्द देऊन आलेले आहे.
अजून तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मतदारांना काय आव्हान करा?
मी माझ्या अख्ख्या नवी मुंबईच्या मतदारांना आव्हान करेन, फ्युचरचा विचार करा. जो नगरसेवक तुमच्यासाठी चांगला आहे, जो तुमची कामं करणार आहे, गटार नळ रस्ते सोडून जो तुमच्यासाठी उभा राहणार आहे, जो तुम्हाला प्रत्येक वेळी मदत करणारा आहे, अशा नगरसेवकाला तुम्ही निवडा. जो तुमच्या कामी येईल असा नगरसेवक निवडू नका जो तुम्हाला आज दिसलाय आणि परत कधी दिसणार नाही. बघा, लोकशाहीचं राज्य आहे, मतदान करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. तो अधिकार आपण कोणाला करतोय मतदान, का करतोय, ही गोष्टाचा विचार करा आणि मग तुम्ही मतदान करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.